Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे तुमचं. सर्वांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे देवा, आता काय झालं हे पहा, घाई गडबडीमध्ये माझ्याकडून पूर्ण असा चहा उतू गेलेला आहे. आता हे काढायचं म्हणल्यानंतर तर सर्वांना टेन्शन येतंच, तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही. हे पहा, किचन क्लीनर हे मी मागवलेलं आहे. हे उतू गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं, असं आपल्याला फक्त प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर मस्तपैकी आपल्याला हे 5 मिनिट ठेवून लगेच घासून घ्यायचे आहे. खूप छानपैकी निघतं हे प्रोडक्ट, खूप छान आहे. मला तर खूपच असं टेन्शन आलेलं होतं, पण हे प्रोडक्ट एवढं मस्तपैकी आहे. हे प्रोडक्ट बघितल्यानंतर तर मला म्हणजे कशाचीच असं म्हणजे हे वाटलं नाही. पाहू शकता मी हलक्या हातानंच असं एकदम घासत आहे, जास्त काही नाही, एकदम हलक्या हातानं घासून घेत आहे, तरीसुद्धा किती मस्तपैकी निघलेलं आहे. आणि घाई गडबडीमध्ये तर आपल्या प्रत्येक स्त्रियाकडून असं काही होतच असतं. पहा किती छानपैकी निघलेलं आहे हे. पहा किती मस्तपैकी असं निघलेलं आहे, काहीच वेळ लागलेला नाही. मला हे फक्त आता असं क्लीन करून दाखवते मी, पाहू शकता तुम्ही. पहा किती मस्तपैकी अशी निघलेली आहे हे शेगडी. आधी कशी होती आणि आता कशी झाली पाहू शकता तुम्ही. हे प्रोडक्ट खूप छान आहे. आणि आपल्याला चिकट डाग किंवा तेलकटाचे डाग किंवा असे आपल्याला चहा किंवा दूध उतू जर गेलं तर हे खूपच छानपैकी या प्रोडक्टनं निघतं. किंवा स्टाईलवरती आपल्या जर घरामध्ये किचनच्या स्टाईलवरती जर तेलाचे डाग फोडणी देताना जर उडले तर या प्रोडक्टनं खूप छानपैकी असं निघल्या जातं. तुम्ही हे प्रोडक्ट मागवू शकता. पहा किती मस्तपैकी चकचक आधी कशी झालेली होती हे शेगडी. शेगडीची अवस्था तर पाहायचीच राहिलेली नव्हती, पण आता किती छानपैकी झालेली आहे पाहू शकता. तर तुम्ही पण हे किचन क्लीनर मागवून तुमची झंझट मिटवू शकता, कारण प्रत्येकाच्याच म्हणजे गडबडीमध्ये अशा चुका होतात, तर त्या चुकासाठीच हे सोल्युशन आहे. चला मग पटकन तुम्ही पण मागवा. आणि हे मागवायचं कसं असा तर तुमच्या डोक्यात विचार आलाच असेल, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक तुम्हाला देत आहे आणि तुम्ही हे प्रोडक्ट मागून तुमच्या झंझट मिटवू शकता. असे काही आपल्या किचनमध्ये म्हणजे प्रत्येकाकडूनच ह्या चुका होतात. दूध उतू जातं, चहा उतू जातो किंवा समजा किंवा भाजी पण, आणि स्टाईलवरती तेलाचे डागं तर उडल्याच जातात. तर त्याच्यासाठीच हे खूप छानपैकी सोल्युशन आहे. चला मग पटकन तुम्ही पण मागून घ्या, जसं की मी मागवलेला आहे आणि माझ्या शेगडीची अवस्था कशी झालेली होती आणि आता किती छानपैकी माझी शेगडी ते म्हणजे स्वच्छ झालेली आहे. तर मी माझं सोल्युशन काढलेलं आहे हे किचन क्लीनर मागून. हे पहा, मी माझं सोल्युशन मागवलेलं आहे आणि तुम्ही पण हे मागवा आणि आपल्या मैत्रिणीशी ही लिंक पाठवा आणि आपल्या नातेवाईकमध्ये सुद्धा, कारण की हे प्रोडक्ट खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाला किचनमध्ये उपयोगी येणारच आहे आणि याची काही जास्त किंमत नाही. तुम्ही हे
आता आलं आहे मम्मी, मम्मी आज हे आलं.
तुम्ही हे फक्त म्हणजे घेईल तसं आहे, 180ला आहे, 200 आहे, 250 आहे. तुम्हाला जसं प्रोडक्ट मागवायचं आहे लहान मोठ्या साईजचं, पण आपल्या घरामध्ये हे 250 mlचं खूप उपयोगी आहे आणि एवढंसुद्धा तुम्ही मागवू शकता. आणि चला तर मग आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, चला पटकन मागवा आणि तुम्ही पण तुमचं सोल्युशन म्हणजे टेन्शन दूर करा. चला मग आपली ही लिंक तुम्ही 5 जणाला शेअर करा, कारण जसं तुम्ही तुमचं सोल्युशन काढला तसं त्यांचे पण सोल्युशन तुम्ही सॉल्व करू शकता आणि त्यांची तुम्ही धन्यवाद म्हणून घेऊ शकता. चला मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या आपल्या व्हिडिओसमध्ये. आणि आजच्या पुन्हा एकदा भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला बाय.